अकोला जिल्ह्यातील डावलवाडीच्या घनदाट जंगलात वसलेल्या प्राचीन मंदिराभोवती भीतीचे सावट पसरले होते. गावात कुजबूज होती की मंदिरात पाऊल ठेवणारी तरुण मुलगी काही दिवसांत रहस्यमयरित्या गायब होते आणि नंतर तिचा मृतदेह जंगलात कुठेतरी मिळतो. या भयावह घटनेमुळे गावकरी इतके धास्तावले होते की स्त्रिया सोडा, पुरुषसुद्धा त्या मंदिराच्या आसपास फिरकायला धजावत नव्हते. एका अज्ञात भीतीमुळे मंदिराकडे जाणारे सगळेच रस्ते ओस पडले होते. या गूढतेच्या गर्तेत गावात एक तरुण होता, विक्रम. तो धाडसी होता आणि त्याच्या मनात या रहस्याचा पडदा उचलण्याची तीव्र इच्छा होती. गावकऱ्यांच्या भीतीला न जुमानता त्याने एक दिवस त्या मंदिरात जाण्याचा निर्धार केला. त्याच्या मनात कोणतेही भय नव्हते, फक्त सत्य शोधण्याची तीव्र तळमळ होती. मंदिरात पोहोचल्यावर त्याला एक तेजस्वी आणि मोहक देवीची मूर्ती दिसली. मूर्तीची शांत आणि गंभीर मुद्रा त्याला क्षणभर स्तब्ध करून गेली. त्याने देवीसमोर हात जोडले आणि शांतपणे बसून आपल्या धैर्याला एकवटण्याचा प्रयत्न करू लागला. त्याच क्षणी त्याला मंदिरातून बाहेर पडण्यास सांगणारा एक अस्पष्ट आवाज ऐकू आला. पण विक्रमने हार मानली नाही. त्याला खात्री होती की या आवाजामागेच या रहस्याची चावी दडलेली आहे. त्याने त्या आवाजाकडे दुर्लक्ष केले आणि आपले लक्ष देवीच्या मूर्तीवर केंद्रित केले. अचानक मंदिरात एक तीव्र आणि तेजस्वी प्रकाश पसरला आणि विक्रमने आश्चर्याने पाहिले की देवीच्या मूर्तीने हळूच आपले डोळे उघडले. त्या दिव्य तेजातून एक गंभीर आणि शांत आवाज आला, तू इथे का आला आहेस? तुला या ठिकाणाची भयावहता माहीत नाही का? इथे येणाऱ्या प्रत्येकाला मृत्यू कवटाळावा लागतो. विक्रमने निर्भीडपणे उत्तर दिले, मी इथे आलो आहे कारण मला या रहस्याचा शोध घ्यायचा आहे. मला जाणून घ्यायचे आहे की या मंदिरात असे काय घडते ज्यामुळे तरुण मुली बेपत्ता होतात आणि नंतर त्यांचे निष्प्राण देह सापडतात. कितीतरी निष्पाप जीवांचा बळी गेला आहे. यामागचे सत्य मला जगासमोर आणायचे आहे. देवी शांत झाली आणि म्हणाली, येथे एक खूप जुने आणि शक्तिशाली तंत्र कार्यरत आहे जे तरुण स्त्रियांच्या जीवनाची ऊर्जा शोषून घेते. ते त्यांना एका अदृश्य बंधनात बांधते आणि हळूहळू त्यांची शक्ती हिरावून घेते. म्हणूनच त्यांचे मृतदेह येथे सापडतात. विक्रमने उत्सुकतेने विचारले, हे तंत्र कोण चालवत आहे आणि या निष्पाप जीवांना वाचवण्याचा काही मार्ग आहे का? देवीने उत्तरादाखल एक रहस्य उघड केले. या मंदिराचा पुजारी भवानी शंकर हाच या सगळ्यामागे आहे. तो स्वतःला देवीचा भक्त दाखवतो, पण प्रत्यक्षात तो एका प्राचीन आणि काळ्या जादूच्या तंत्राचा उपासक आहे. तो देवीच्या शक्तीचा वापर स्वतःच्या स्वार्थासाठी करतो. तरुण मुलींच्या जीवनाची ऊर्जा शोषून घेऊन तो स्वतःची शक्ती वाढवतो आणि दीर्घायुष्य प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो. विक्रमला धक्का बसला. मंदिराचा पुजारी, जो नेहमी शांत आणि धार्मिक दिसत होता, तो इतका नीच कृत्य करू शकतो यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. त्याने देवीला विचारले, पण तो हे कसे करतो आणि गावकरी यावर विश्वास कसा ठेवतात? देवी म्हणाली, भवानी शंकरने गावात भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. त्याने अनेक भाकडकथा रचल्या आहेत ज्यात देवीच्या क्रोधाचा आणि मंदिराच्या शापाचा उल्लेख आहे. तो लोकांना सांगतो की तरुण मुलींनी मंदिरात प्रवेश केल्यामुळे देवी नाराज होते आणि त्यामुळे त्यांचे असे हाल होतात. त्याच्या बोलण्यातील चातुर्यामुळे आणि भीतीमुळे गावकरी त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि मंदिरापासून दूर राहतात. तो देवीच्या मूर्तीचा वापर आपल्या वाईट कृत्यांसाठी करतो. रात्रीच्या अंधारात तो गुप्तविधी करतो आणि त्या तंत्राच्या सहाय्याने मुलींना आकर्षित करून त्यांचे प्राण हरण करतो. विक्रमचा क्रोध अनावर झाला. त्याने देवीला विचारले, मी या दुष्ट माणसाला कसे थांबवू शकतो? या निष्पाप मुलींना या नरकातून कसे वाचवू शकतो? देवीने त्याला एक उपाय सांगितला. तुला धाडस आणि युक्तीचा वापर करावा लागेल. भवानी शंकर रात्री एका गुप्त ठिकाणी जाऊन तो विधी करतो. तुला त्या ठिकाणाचा शोध घ्यावा लागेल आणि त्याच्या हातात असलेले ते काळे जादूचे उपकरण नष्ट करावे लागेल. ते उपकरण नष्ट केल्यास त्याचे तंत्र निकामी होईल आणि या मुलींचे प्राण वाचतील. पण लक्षात ठेव, तो खूप शक्तिशाली आहे आणि त्याचे अनेक साथीदार असू शकतात. विक्रमने क्षणभर विचार केला आणि मग दृढ निश्चय करत म्हणाला, मी नक्कीच प्रयत्न करेन. मी या दुष्ट माणसाला त्याच्या पापांची शिक्षा देईन आणि या निष्पाप जीवांना वाचवीन. त्या रात्री विक्रमने अत्यंत सावधगिरीने मंदिराच्या आसपास पाळत ठेवली. त्याला पुजारी भवानी शंकर एका गुप्त दरवाजातून बाहेर पडताना दिसला. विक्रमने त्याचा पाठलाग केला आणि घनदाट जंगलात एका अंधाऱ्या गुहेपर्यंत पोहोचला. गुहेच्या आत त्याला एक भयानक दृश्य दिसले. भवानीशंकर काही माणसांच्या मदतीने एका विशिष्ट प्रकारच्या वेदीवर काही विधी करत होता. त्याच्या हातात एक चमकणारे रहस्यमय उपकरण होते, ज्यातून एक काळी ऊर्जा बाहेर पडत होती. काही तरुण मुली बेशुद्ध अवस्थेत वेदीजवळ बांधलेल्या होत्या. विक्रमने क्षणाचाही विलंब न करता धाडसाने हल्ला केला. पुजारी आणि त्याच्या साथीदारांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण विक्रमच्या धैर्यापुढे आणि युक्तीपुढे त्यांचे काही चालले नाही. त्याने त्या रहस्यमय उपकरणावर जोरदार प्रहार केला आणि ते उपकरण पूर्णपणे नष्ट केले. उपकरण तुटताच गुहेतील काळी ऊर्जा शांत झाली आणि बेशुद्ध मुली शुद्धीवर येऊ लागल्या. घडलेल्या प्रकारामुळे भवानीशंकर आणि त्याचे साथीदार पूर्णपणे गोंधळले. विक्रमने गावकऱ्यांना बोलावून घेतले आणि भवानीशंकरचे खरे स्वरूप त्यांच्यासमोर उघड केले. पुजाऱ्याचे नीच कृत्य ऐकून गावकरी संतप्त झाले आणि त्यांनी भवानीशंकर व त्याच्या साथीदारांना पोलिसांच्या हवाली केले. त्या दिवसापासून मंदिरावरील भीतीचे सावट दूर झाले. ज्या मुलींना भवानीशंकरने बंदी बनवले होते त्या आपल्या घरी परतल्या. विक्रमच्या शौर्याची आणि धाडसाची गोष्ट संपूर्ण गावात पसरली. त्याने केवळ एका मंदिराचे रहस्य उलगडले नाही, तर अनेक निष्पाप जीवांचे प्राणही वाचवले. या कथेने गावकऱ्यांना शिकवण दिली की अंधश्रद्धेपेक्षा सत्य आणि धैर्याने कोणत्याही संकटाचा सामना करता येतो आणि कधीकधी देवत्वाचा बुरखा पांघरलेल्या माणसांमध्येच सर्वात मोठे दानव लपलेले असतात. भवानी शंकर आणि त्याच्या साथीदारांना पोलिसांनी अटक केल्यानंतर डावलवाडी गावात शांतता आणि आनंदाचे वातावरण पसरले. ज्या मुलींना वाचवण्यात आले होते त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी विक्रमचे आभार मानले. विक्रम आता गावकऱ्यांसाठी एक नायक बनला होता. त्याच्या धाडसाची आणि सत्यशोधनाच्या वृत्तीची सर्वत्र प्रशंसा होत होती. परंतु या घटनेनंतर गावात काही बदल जाणवू लागले. अनेक लोक अंधश्रद्धेच्या गर्तेतून बाहेर येऊ लागले होते. ज्या भाकडकथांवर ते वर्षानुवर्षे विश्वास ठेवत आले होते त्या आता त्यांना खोट्या वाटू लागल्या होत्या. मंदिराकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला होता. आता ते मंदिर भीतीचे नव्हे, तर एका वाईट शक्तीवर विजय मिळवलेल्या ठिकाणाचे प्रतीक बनले होते. गावकऱ्यांनी एकत्र येऊन मंदिराची साफसफाई केली. देवीची मूर्ती पुन्हा स्थापित केली गेली आणि मंदिरात नियमित पूजाअर्चा सुरू झाली. विक्रमने स्वतः पुढाकार घेऊन गावातील लोकांना शिक्षण आणि विज्ञानाचे महत्त्व पटवून देण्यास सुरुवात केली. त्याने अंधश्रद्धेमुळे होणारे नुकसान आणि सत्य जाणून घेण्याची गरज यावर जोर दिला.
काही दिवसांनंतर एका सकाळी विक्रम मंदिराच्या दिशेने जात असताना त्याला मंदिराच्या पायऱ्यांजवळ एक वृद्ध व्यक्ती बसलेली दिसली. त्याचे डोळे खोल आणि चेहऱ्यावर अनेक वर्षांचा अनुभव दिसत होता. विक्रमने त्यांच्याजवळ जाऊन विचारले, "आजोबा, आपण इथे?" वृद्धाने हळू आवाजात उत्तर दिले, "मी या मंदिराचा जुना पुजारी आहे. भवानी शंकरने मला धमकावून मंदिरातून हाकलून दिले होते आणि स्वतः पुजारी बनला होता. त्याच्या काळ्या जादूच्या कृत्यांबद्दल मला काहीच माहीत नव्हते. आज जेव्हा मला सत्य कळले, तेव्हा मी परत आलो." विक्रमला त्या वृद्धाबद्दल सहानुभूती वाटली. त्याने गावकऱ्यांशी बोलून त्या वृद्ध पुजाऱ्याला पुन्हा मंदिराची सेवा करण्याची संधी मिळवून दिली. त्या दिवसापासून मंदिरात पुन्हा एकदा शांत आणि पवित्र वातावरण निर्माण झाले. विक्रमने आपले कार्य इथेच थांबवले नाही. त्याने आसपासच्या गावांमध्येही जाऊन अंधश्रद्धेविरुद्ध जनजागृती करण्यास सुरुवात केली. त्याच्या प्रेरणादायक कथांनी अनेक लोकांच्या मनात बदल घडवला. तरुण पिढी आता प्रश्न विचारू लागली होती आणि प्रत्येक गोष्टीची वैज्ञानिक दृष्टीने तपासणी करू इच्छित होती. डावलवाडी गाव आता एका नवीन युगाकडे वाटचाल करत होते. भीती आणि अज्ञानाच्या अंधारातून बाहेर पडून सत्य आणि प्रकाशाच्या दिशेने त्यांची पाऊले पडू लागली होती. आणि या बदलाचे श्रेय जाते विक्रम नावाच्या एका धाडसी तरुणाला, ज्याने एका मंदिराचे रहस्य उलगडले आणि एका गावाची दिशा बदलली. या कथेवरून हे शिकायला मिळते की एक व्यक्ती आपल्या धैर्याने आणि ज्ञानाच्या बळावर समाजात सकारात्मक बदल घडवू शकतो. अंधश्रद्धा आणि भीती यांसारख्या नकारात्मक शक्तींवर विजय मिळवण्यासाठी एकजूट होऊन काम करणे किती महत्त्वाचे आहे, हे डावलवाडीच्या गावकऱ्यांनी अनुभवले आणि विक्रम नेहमीच त्यांच्यासाठी एक प्रेरणास्रोत बनून राहिला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.